नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आज मी तुमच्यासाठी खास अंगणवाडी सुपरवायझर म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्य सेविका अंतर्गत तसंच सरळ सेवा भरतीसाठी या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते पुस्तकं वापरायचे आहेत याचा मी या ठिकाणी आज व्हिडिओ करणार आहे आणि ही माहिती या ठिकाणी आपण या लेक्चरमध्ये शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही माझे कितीतरी पुस्तकं या ठिकाणी व्हिडिओज बघितले असतील, लेक्चर्स बघितले असतील, मात्र आपल्याला यश का मिळत नाही? तर यश मिळ न मिळण्याचं एकमेव कारण मी वारंवार व या ठिकाणी आपल्याला सांगतोय आणि आज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो की तुम्हाला खरंच या स्पर्धा परीक्षेमध्ये जर उतरायचं असेल आणि परफेक्ट पैकीच्या पैकी जर मार्क्स मिळवायचे असतील तर लक्षात घ्या, तुम्हाला कोणतंही एक पुस्तक, कोणत्याही एका पुस्तकामध्ये सर्व विषय असणारं कोणतंही पुस्तक वाचून तुमचं सिलेक्शन होणार नाही. उलट तुमचा त्या ठिकाणी वेळ वाया जाईल. काय होईल, तुमचा वेळ वाया जाईल. एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष तुम्ही एवढी मोठी तयारी करणार, कोणी दहा वर्षापर्यंत कोणी क्लास लावणार. नुसतं लक्षात ठेवा, क्लास लावला असलेला असू द्या किंवा क्लास लावलेला नसलेला असू द्या किंवा काही असू द्या, तुम्हाला पुस्तकं हे आणावे लागतील म्हणजे आणावे लागतीलच. एक लक्षात ठेवा, परफेक्ट सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला पुस्तके आणावे लागतील, लक्षात ठेवा. आणि यूट्यूबवर तुमचं त्या ठिकाणी अभ्यास होत नसतो. तुम्हाला परफेक्ट सिलेक्शन होण्यासाठी पाच गोष्टीची गरज आहे. एक, तुम्हाला बुक्स पाहिजेत प्रत्येक टॉपिकचे. नंबर दोन, तुम्हाला त्या ठिकाणी टीचिंग व्यवस्थित पाहिजे. नंबर तीन, तुम्हाला गायडन्स त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. नंबर चार, तुमच्याकडे old question paper old question paper तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि नंबर पाच, तुम्ही टेस्ट ह्या सोडवणं आवश्यकच आहेत. ह्या पाच गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतील, लक्षात ठेवा, ह्या पाच गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेस सिलेक्शन होतंय. आणि तुम्ही जर अभ्यासाला वेळ जर नसेल काढत तर खरंच या क्षेत्रात राहू नका. तुम्हाला वेळ हा काढावाच लागत असेल, परीक्षा पुढे जाऊ द्या, मागे जाऊ द्या, थांबू द्या, होऊ द्या, काही असू द्या, तुमचा अभ्यास हा कंटिन्युटीनं तुम्हाला करावे लागेल आणि हे पुस्तकं लागतील म्हणजे लागतील. आतापर्यंत ज्यांच्याकडे पुस्तकं नसतील कृपा करून त्यांनी जर स्पर्धा परीक्षेत तुम्हाला नोकरी पाहिजे लाख रुपयाची आणि दोन चार हजाराचे पुस्तकं मानायला जर तुम्ही मागेकडे पाहत असाल किंवा काही जणांकडे जुने पुस्तकं असतील तर असं नाही चालत. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत म्हणजे पाहिजेत. आता या ठिकाणी हे आहेत पुस्तकं आणि पुस्तकासोबत ज्यांचे आता पुस्तकं वाचणं झालेले आहेत अशांसाठी नोट्स आवश्यक असतात. लक्षात ठेवा, अशांसाठी नोट्स आवश्यक असतात. नोट्स काय की आता तुमचे पुस्तकं वाचणं झाले, मग आता तुम्हाला वाचण्यासाठी वेळ कमी असतो, तुम्ही जॉब करत असता, मग अशा वेळेस त्याचा सार नोट्स म्हणजे काय, एखादं पुस्तक जर पाचशे पेजेसचं असेल तर नोट्स हे दोनशे तीनशे पेजेसची असते, म्हणजे ते कमी पेजेसमध्ये काय केलेलं असते, कव्हर केलं असते इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स. त्यामुळे आपण प्रत्येकानं पुस्तकं आणायचे आहेत, नोट्स आणायचे आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायच्या आहेत, चांगले टीचर घ्यायचे आहेत, या ठिकाणी टेस्ट सिरीज सॉल्व करायचे आहेत. टेस्ट सिरीज जर तुम्ही सॉल्व केल्या नाही, नुसतं गेले डायरेक्ट पेपरच्या दिवशी, तसं नाही. टेस्ट सिरीज सॉल्व करणं आवश्यक आहे, कारण की त्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला कळतं की तुम्हाला किती मार्क आले, किती मार्क नाही आले. एका तासात दोन तासात जो तुमचा वेळ आहे नव्वद मिनिटं किंवा दोन तासाचा, त्यात तुम्हाला किती प्रश्न सॉल्व केले, तुम्ही किती घाईघाई सॉल्व केले, किती प्रश्न चुकले, ते चुकलेले प्रश्नसुद्धा तुम्हाला चेक करायचे आहेत की तुमचं कोणत्या विषयावर जास्त प्रश्न चुकले. अशा सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतील आणि तुमच्या परीक्षेचा अनुभव एकत्र येईल त्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल. अन्यथा तुम्ही त्या सिलेक्शनच्या लेवलच्या जवळ तर जाणार, मात्र लेवलच्या खालीच राहणार, पाच मार्क दहा मार्क. आता ज्यांचं सिलेक्शन होत असते त्यांनी काहीतरी वेगळा अभ्यास केला, स्मार्ट अभ्यास केला, पुस्तक आणले. हकीकत जर सांगायची म्हटलं तर एका विषयासाठी कमीत कमी दोन दोन पुस्तकं आवश्यक असतात. एकाच पुस्तकातलं येईल असं ठरलेलं थोडी असतं की सरांनी सांगितलं की मराठी इंग्रजीला बाळासाहेब शिंदे आणा, म्हणजे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक नाही तो आयोग वापरत की जे पेपर काढतात, पण ते त्या पॅटर्ननुसार काढतात. त्यामुळे एका विषयासाठी सुद्धा दोन पुस्तकं, क्लास, नोट्स आणि अशा ज्यावेळेस तिन्ही गोष्टी तुम्ही एकत्र करणार त्यावेळेस त्या विषयामध्ये तुम्ही परफेक्ट होणार. तर आता आपण पाहूया या ठिकाणी हा जो अभ्यासक्रम आहे I C D S अंतर्गत भरतीसाठीचा अभ्यासक्रम आहे. तुम्हाला मराठी वीस प्रश्न आहेत, वीस व्याकरणसाठी, इंग्रजी वीस दहा प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान वीस प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणी वीस प्रश्न, I C D S तीस प्रश्न. तर मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरायचं आहे. नंबर दोन, सामान्य ज्ञान विषयासाठी तुम्हाला तात्याचा ठोकळा वापरायचा आहे. नंबर तीन, बौद्धिक चाचणी आणि गणित या ठिकाणी तुम्हाला सतीश वशे सर, पंढरीनाथ राणे सर किंवा नितीन महाले कोणत्याही लेखकाचे दोन दोन पुस्तकं तुम्हाला घ्यायचे आहेत, गणितचं वेगळं आणि बुद्धिमत्ताचं वेगळं. नंबर चार, I C D S. I C D एससाठी double अकॅडमीच्या notes आहेत, त्या नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी घरपोच मिळतात, चारशे रुपये त्याची किंमत, त्या घरपोच मागू शकता. आता तुम्ही एवढे पुस्तक आणले म्हणजे झालं का नाही, ते सर्व वाचावे लागतील. तसंच डिपार्टमेंट नॉन डिपार्टमेंटसाठी तुम्हाला सेम मराठी इंग्रजी बाळासाहेब शिंदे, जी केसाठी तात्याचा ठोकळा, बौद्धिक चाचणीसाठी सतीश वशे आणि पंढरीनाथ राणे यांचे पुस्तकं कोणाचे तुम्ही दोन आणू शकता. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पुस्तक आणले, आता नुसतं पुस्तक आणून होणार का नाही, तर या पुस्तकांचा तुम्हाला संभाव्य प्रश्न संच सुद्धा पाहिजेत. उदाहरणार्थ मराठी व्याकरण जर तुम्हाला येतं का नाही येत चेक करण्यासाठी मराठीचे M C Q, M C Q क्यूचा अर्थ होतो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आणि पी वाय क्यूचा अर्थ होतो प्रिव्हियस इयर क्वेश्चन. लक्षात ठेवा, एम सी क्यू काय मल्टिपल चॉईस म्हणजे चार ऑप्शनवाले. तर इंग्रजीचा अभ्यास झाला का नाही चेक करण्यासाठी इंग्रजीचा तुमचा प्रश्नसंच पाहिजे, मराठीसाठी मराठीचा प्रश्नसंच पाहिजे, सामान्य ज्ञानसाठी सामान्य ज्ञानचा प्रश्नसंच पाहिजे, I C D एससाठी I C D एसचा प्रश्नसंच पाहिजे. आता या ठिकाणी आपण मराठी व्याकरणसाठी मराठीचे प्रश्नसंच काढलेले आहेत. जी केसाठी आपण सहा हजार एम सी क्यू काढलेले आहेत. जी के म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? जी के म्हणजे इतिहास असतो, भूगोल असतो, विज्ञान असते, चालू घडामोडी असतात, अर्थशास्त्र असते आणि नागरिकशास्त्र म्हणजे राज्यशास्त्र, अशा सर्व पाच सहा घटना मिळून, पाच सहा विषय मिळून त्याला जी के म्हणत असतात. काय म्हणतात? पाच सहा विषय मिळून त्याला जी के म्हणत असतात. या जी केचे आपण सहा हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. नोट्स वेगळ्या, एम सी क्यू वेगळे, म्हणजे या ठिकाणी सहा हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. I C D एसचे अजून एम सी क्यू या ठिकाणी बरेचसे झालेले आहेत. तर अशा प्रकारे त्याला काय म्हटलं जातं? परफेक्ट अभ्यास आणि परफेक्ट पुस्तक यादी. तर हे पुस्तकं तुम्ही तुमच्या गावात मागवू शकता, कुठेही उपलब्ध आहेत. फक्त हे जे एम सी क्यू किंवा यांच्या नोट्स आहेत, ह्या नोट्स आपल्या डबल ओ अकॅडमीकडे उपलब्ध आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा टेस्ट सिरीज या ठिकाणी सरळ सेवेच्या असू द्या, अंतर्गत असू द्या, ह्या सगळ्या टेस्ट सिरीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ही पुस्तकांची यादी आहे तुमच्या समोर, ते पुस्तक तुम्ही वापरू शकता इंग्रजीसाठी. आणि ज्यांचं या ठिकाणी ज्यांना सरळ सेवेतून तयारी करायची आहे ते आर एस अग्रवाल यांचं मराठी मॅथ रिझनिंगचे पुस्तक वापरू शकता. परंतु तुम्ही महाराष्ट्रात राहता त्यामुळे सदा काय सतीश वशे सर बेटर आहे, जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही आर एस अग्रवाल सुद्धा वापरू शकता. तसंच या ठिकाणी आता ज्यांना खरंच या परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे त्यांनी स्वतःच अभ्यास करायचा आहे, स्वतःच सिलेक्शन करायचं आहे. परंतु जर असं काही जण असतील की त्यांना वाटत असेल की ती अजून त्यांची अजून तयारी झाली नाही, एकशे वीस एकशे चाळीस मार्काच्या वर तुम्ही जात नाही, तर लक्षात ठेवा स्पर्धा परीक्षा नेहमी नेहमी येत नाही. तुमच्यासाठी खास आपण स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू केलेली आहे, ज्या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये तुमचं काय चुकतंय, कुठं चुकतंय, कसं चुकतंय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. साधारणतः ही वर्षभराच्या आसपास तुमची बॅच चालणार आहे, कारण की तुम्हाला मला जर घडवायचं असेल तर एक महिना, दोन महिने, तीन महिन्यात मी तुम्हाला नाही घडवू शकत, कारण की साधारणतः एक रिव्हिजन करण्यासाठीच तुमचे तीन महिने चालले जातात. नंतर तुमची पहिली रिव्हिजन कशी करावी, दुसरी कशी करावी, परीक्षेच्या अगोदरची कशी करावी, पेपर कसा सॉल्व्ह करावा, कोणते टॉपिक वाचायचे, कसे टॉपिक वाचायचे, अशा भरपूर गोष्टी आहेत. तुमचे पेपर प्रश्नसंच मी चेक करणार, त्या चेकमध्ये तुम्हाला सजेशन द्यायला की तुम्हाला किती मार्क्स आले, किती मार्क्स नाही आले, ह्या अशा भरपूर अशा गोष्टी त्या ठिकाणी असणार आहे की ज्या तुम्हाला मेंटरशिपच्या माध्यमातून, पर्सनल गायडन्सच्या माध्यमातून या ठिकाणी मी तुम्हाला करू शकणार आहे. तर अशा मेंटरशिप बॅचची जी फी आहे आपली दहा हजार रुपयाच्या आसपास या ठिकाणी फी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन इन्स्टॉलमेंट मात्र करू शकता, ज्यांची इच्छा असेल अर्धे तुम्ही स्टार्टला देऊ शकता. तर हे पर्सनल गायडन्स आहे. तुम्हाला माहीत आहे कित्येक तुमचे मित्र मैत्रिणी या क्षेत्रामध्ये आहेत, मात्र अजूनही त्यांचं सिलेक्शन झालं नाही, कुठं वेटिंग लिस्टमध्ये असतात, कुठं काही असतात, याचा अर्थ त्यांचं काहीतरी चुकतंय, त्यांचं काहीतरी चुकतंय आणि नेमकं ते काय चुकायचं आहे त्याची जी पाहण्याची जबाबदारी आहे ती जबाबदारी माझी आहे. फक्त तुमची साथ असली पाहिजे. तुमची काय असली पाहिजे? साथ असली पाहिजे. कोणी तुम्हाला खरं सांगणार नाही, मी शंभर टक्के खरं सांगतो की अभ्यास केल्याशिवाय कोणताही पर्याय नाही, नियोजनाशिवाय कोणताही पर्याय नाही. आणि यश मिळवण्यासाठी मी सांगितलेल्या पाच गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस तुमचं सिलेक्शन होते. आणि प्लस एक टक्का म्हणजे लक. लक म्हणजे काय की आता उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन फॉर्म भरला आहे, तुमच्या तिथं कदाचित एकशे सत्तरचा कट ऑफ लागला आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये एकशे साठचा लागला आणि तुम्हाला एकशे अडुसष्ट मार्क आहेत, परंतु तरी तुमचं सिलेक्शन होणार नाही, कारण की कट ऑफ एकशे सत्तर लागला आणि तिथं एकशे साठ लागला, परंतु तुमचा फॉर्म तिथं भरलेला नसल्यामुळे त्याला म्हणत असतात लक. बाकी नव्याण्णव टक्के हे आपल्याला मेहनतच करावी लागते. आणि बरेच जण पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होतात, तर ते स्वतः पण हुशार असतात. एक तर मग ते अशा पद्धतीनं अभ्यास करतात, एकतर त्यांच्या मागे कोणाचं तरी गायडन्स असते. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक यशस्वी व्यक्ती असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कोणाचं तरी गायडन्स हे डायरेक्ट इनडायरेक्ट गायडन्स त्या ठिकाणी मिळालेलं असते, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन होत असते. एक तर त्यांचा संयम, चित्त, चिकाटी अशा भरपूर गोष्टी असतात ज्यावेळेस सिलेक्शन होत असते. आशा करतो तुम्ही मेंटरशिप बॅचसुद्धा जॉईन करू शकाल. बाकी अधिक माहितीसाठी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता ज्यांची इच्छा मेंटरशिप जॉईन करायची नाही त्यांच्यासाठी रेग्युलर बॅचसुद्धा आपल्याकडे आहे, किंवा ज्यांना फक्त I C D such batch join करायची त्यांच्यासाठी I C D S बॅचसुद्धा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तुमचे प्रश्न काही असतील तर ते मला व्हॉट्सअप करायचे आहे, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल. लक्षात ठेवा, तुमच्या मनात कोणतेही प्रश्न ठेवू नका. अभ्यासाबद्दल, परीक्षेबद्दल संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे आणि कृपा करून परीक्षा आल्यानंतर अभ्यासाला सुरू करू नका, परीक्षेच्या अगोदर अभ्यासाला सुरुवात करा. धन्यवाद.